नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणेकरांना जंगलातील रानभाज्यांची आणि वनौषधींची माहिती असावी, तसंच शहरातील लोकांनाही रानभाज्यांची चव चाखता यावी या दृष्टिकोनातून सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या प्रांगणात रानभाज्यांची आणि औषधी वनस्पतींच्या महोत्सवाचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आणि अध्यक्ष संजय वाघुले यांच्या विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आली होती. स ठाण्यातील सरस्वती शाळेच्या प्रांगणात शनिवारी सायंकाळी पाच वाजता मुरबाड आणि शहापूर तालुक्यातील कातकरी आणि ठाकूर आदिवासी बांधवांनी आणलेल्या रानभाज्या आणि औषधी वनस्पती या महोत्सवामध्ये होत्या. आदिवासींनी जंगलातलं आणलेल्या रानभाज्या टाकळा, शेवळं, भारंगी, नारळी, करटोली, कोळा, कोरडू, कुडाफुले, खरशिंग, शेंग, माठ, तेरा अळू, गोमटी, वेल, रानकारवा, कोळू, भोपा, केना अशा अनेक रानभाज्यांचा यामध्ये समावेश होता. ठाणेकर नागरिकांनी या भाज्या खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली होती.
माधवी कुरकुळे, मी आले आणि विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना असं संयुक्तपणे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात राहणारे मुरबाड तालुका आणि शहापूर तालुक्यातले जे आदिवासी आहेत त्यांच्याकडे जे शहाणपण आहे, निसर्गाबद्दलचं ज्ञान आहे, त्याची जाणीव शहरी लोकांना व्हावी या निमित्ताने या रानभाज्या त्यांनी आणलेल्या आहेत. त्याचं प्रदर्शन आहे आणि त्याची काही प्रमाणात विक्री पण आहे. बऱ्याच जणांना वाटतंय की हे रिपीट करता येईल, पण निसर्ग कसं आहे, त्या त्या स्टेजला त्या त्या भाज्या देतो, त्यामुळे आपल्याला हे रिपीट नाही करता येणार. पण आज याला खूप प्रतिसाद मिळालाय.
नमस्कार. विश्वास सामाजिक संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटना यांच्यातर्फे जे रानभाज्या आणि औषधी वनस्पतीचा महोत्सव प्रदर्शन जे इथे भरलेले आहे खूप उपयुक्त आहे. विशेषतः दुर्मिळ भाज्या ज्या शहरामध्ये सहसा येत नाहीत, खायला मिळत नाही आणि अत्यंत पौष्टिक, शरीराला चांगली ताकद देणाऱ्या, आपली इम्युनिटी वाढवणाऱ्या, अशा प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या भाज्यांचा आमच्याशी संबंध येतो, त्यांचं ज्ञानचं ज्ञान वाढतं आणि आम्हाला त्याचा अतिशय उपयोग होतो. त्यामुळे असं दरवर्षी प्रदर्शन भरत भरत असतं. मला वाटतं त्या त्याचा आम्ही नक्की लाभ घेतला पाहिजे सगळ्यांनी, असं मला वाटतं.
नमस्कार, मी प्रिया ढवळे. आज विश्वास सामाजिक संस्थेने रानभाज्यांचे हे ठेवल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. या भाज्या गावात बघायला पण मिळत नाहीत. याचे औषधी असतात, ते आपल्याला त्याचे औषधी गुणधर्मही माहीत नसतात. इथे एक हे आले, त्यांनी तर बऱ्याच औषधी हे पण आणलेले आहेत, मुळ्या बिळ्या, त्याचा पण खूप उपयोग होतो. आयुर्वेदाचा याच्यासाठी त्याची गरज आहे. आणि ह्या भाज्या पावसाळ्यात येतात, ह्या येतात, आपल्याला शहरात कळत नाहीत आणि त्याचा खूप चांगलं हे आहे. फार छान प्रतिसाद पण लोकांचा आहे आणि हे बरं वाटलं. आम्ही सगळ्या भाज्या करण्याचा प्रयत्न करू. आता त्यांनी आम्हाला भाजी कशी करायची पासून सगळं सांगितलंय, त्यामुळे फार धन्यवाद आमचे वाघुले साहेब आणि वृषाली वाघुले यांनी हे ठेवल्याबद्दल.
वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली ठाणे शहरातील येऊर परिसरामध्ये रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलं, असा धक्कादायक आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरील एल थ्री बारमध्ये झालेल्या ड्रग पार्टी प्रकरणात ड्रगचा पुरवठा करणाऱ्या साखळीवर पोलीस पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारल्यानंतर ठाण्यातनं धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाण्यामध्ये रेव पार्टीचं आयोजन करण्यात आल्याचा खळबळजनक आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. येऊर परिसरातील नागरिकांना काल पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागलं. येऊरमध्ये विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या शेवटचा सामना बघण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक आले होते. मात्र यामुळे या परिसरामध्ये प्रचंड गोंगाट देखील निर्माण झाला होता. द भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा हा सामना पाहण्यासाठी विविध हॉटेल्सने मोठे स्क्रीन लावले होते. यावेळेस मद्यप्राशन करून तरुण तरुणी इथे गोंधळ घालत असल्याचं लक्षात येत होतं. यामुळे इथल्या ग्रामस्थ प्रचंड मोठ्या प्रमाणात हैराण झाले होते. काही जण तर मद्याच्या बाटल्या घेऊन रस्त्यांवर फिरतानाचं चित्र बघायला मिळत होतं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात अनेक बेकायदा हॉटेलं आणि ढाबे उभारण्यात आले आहेत. या ठिकाणी रात्री अकरा नंतर देखील अनेक हॉटेल बेकायदेशीरपणे सुरू असतात. गेल्या वर्षी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रकरणावरनं वनविभाग, पोलीस आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूर्यास्तानंतर वनपरिक्षेत्रात प्रवेशबंदीचे आदेश दिले होते. असे असताना येथे प्रवेश सुरूच आहे असं यावेळी स्पष्ट झालं. शनिवारी रात्री भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामधील क्रिकेट सामना पाहण्यासाठी गर्दी झाली होती. येऊरच्या ढाब्यांवर मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. मात्र आदिवासी पाड्यातील एका महिलेला वैद्यकीय उपचारासाठी रात्री नेलं जात होतं. वाहतूक कोंडीमुळे महिलेला रुग्णालयात नेत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात हाल झाले असल्याचं देखील यावेळेस येऊरकरांनी सांगितलं.
प्रशासन, हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती शंभर बार आहेत.
एक्साईजवाल्यांना, पोलीसवाल्यांना माहीत नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे चाळीस वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धर्मवीर टू या सिनेमाचा पोस्टर लॉन्च सोहळा काल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस बॉबी देओल, अशोक सराफ, सचिन पिळगावकर, महेश कोठारे हे देखील उपस्थित होते. नऊ ऑगस्टपासून संपूर्ण जगभरामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली. या कार्यक्रमाला अभिनेता बॉबी देओल, दिग्दर्शक सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर, अभिनेते अशोक सराफ आदी मान्यवर उपस्थित होते. एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोनही भाषांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित करण्यात येणार आहे. धर्मवीर एक या चित्रपटाने प्रचंड मोठ्या प्रमाणात खळबळ माजवली होती. या चित्रपटाला देखील तसाच प्रतिसाद मिळेल असं या निमित्ताने मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
प्रसाद ओक यांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारली आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमध्ये क्षितिज दाते हे अभिनेते दिसणार आहेत. शेअर मार्केटमध्ये ई ट्रेड ॲपद्वारे सहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये गमावल्याची पाळी एका इसमावर आली आहे. रमणकुमार नागाराजराव कंचीसमुद्रम हे यशस्वीनगर ठाणे येथे राहतात. त्यांना अनोळखी मोबाईल धारकाने व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड करून ई ट्रेड हे ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. या ॲपद्वारे फिर्यादीने अप्पर सर्किट स्टॉक ट्रेडिंग करण्यासाठी एकंदर सहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये ऑनलाईन या बँक खात्यावर वळती करण्यास सांगून ती परत न करता फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली. या प्रकाराबाबत श्री रमणकुमार कंचीसमुद्रम यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात मोबाईल धारकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामध्ये तब्बल पावणे सात लाख रुपयांची फसवणूक झाली असल्याचं लक्षात आलं आहे. अशाच प्रकारची एक फसवणूक आणखी एका ठाणेकर नागरिकाची झालेली आहे. प्रशांत तानाजी पोळ, वय वर्ष छत्तीस, हे कासारवडवली परिसरामध्ये राहतात. त्यांनी इंस्टाग्रामचं त्यांचं अकाउंट चेक करत असताना एका अनोळखी मोबाईल धारकाने त्यांना एक जाहिरात पाठवली आणि त्याद्वारे एका व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड करून फेडरेटेड हम्स हे ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. त्यानंतर सदर ॲपद्वारे फिर्यादीने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळण्याचं आमिष दाखवून त्यांच्या I C I C I bank खात्यातनं दहा लाख चार हजार चारशे पासष्ट रुपये रक्कम ऑनलाईन आरोपीने बँक खात्यावर वळती करण्यास सांगून ती परत न करता श्री त प्रशांत तानाजी पोळ यांची फसवणूक केली. या संदर्भामध्ये आणखी एका अज्ञात मोबाईल धारकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाणेकर नागरिकांनी अशा प्रकारांना फसवू नये आणि अशा प्रकारांना भीक घालू नये असं आवाहन देखील करण्यात येत आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने आज येऊर परिसरातील काही हॉटेलांवर कारवाई करण्यात आली. विशेषतः world cup T twenty world कपच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गदारोळ माजला होता. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मद्यपी एकत्र जमा झाले होते आणि याचा थेट फटका या ठिकाणच्या वन्य प्राण्यांवर, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांवर देखील झाला. त्यानंतर संतप्त आदिवासी बांधवांनी या संदर्भात आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. या संदर्भात विविध व-, वर्तमानपत्र आणि समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात गदारोळ झाल्यानंतर महानगरपालिकेने आता यावर कारवाई करायला सुरुवात केली आहे. या कारवाई अंतर्गत येऊर परिसरातील काही हॉटेलांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई सुरूच राहील अशी माहिती या निमित्ताने महानगरपालिकेचे अधिकारी मनीष जोशी यांनी दिली. ज्या ठिकाणी काही आक्षेपार्ह पदार्थांचा वापर होत आहे आणि ज्या हॉटेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य जनतेला त्रास होत आहे अशा हॉटेलांवर प्राथमिकरित्या कारवाई केली जाईल अशी माहिती यावेळी श्री मनीष जोशी यांनी दिली. जवळपास एक वर्षापूर्वी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सायंकाळी सात वाजल्यानंतर येऊर वनपरिक्षेत्रामध्ये कुणालाही आतमध्ये शिरकाव करू देऊ नये अशा प्रकारचे आदेश देण्यात आले होते. मात्र थोड्याच कालावधीमध्ये हे आदेश हे हवेत विरले आणि पुन्हा एकदा येऊर परिसरामध्ये राजरोसपणे सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आता आज या संदर्भात पुन्हा एकदा महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली आहे.
क्रायटेरिया आहे हे दोन क्रायटेरिया, एक म्हणजे बॅन सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला अ, सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत, संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.
चार दिवसापासून आपली जे अतिक्रमण विरोधी कारवाई आहे ते तीन महत्त्वपूर्ण घटकवर फोकस करून आपण ती कारवाई करत आहे. एक असे स्ट्रक्चर जे पूर्णतः अनधिकृत आहेत, दुसरे असे स्ट्रक्चर किंवा असे आस्थापना जिथे पोलिसांची माहितीप्रमाणे अंमली पदार्थ किंवा इतर अवैध जे धंदे आहेत ते सुरू असतात, आणि मग तिसरा असं असे स्ट्रक्चर्स किंवा असे आस्थापना जे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करते किंवा एअरफोर्स सारखे जे महत्त्वपूर्ण इन्स्टॉलेशन्स आहेत त्यांच्यासाठी थ्रेट म्हणून असू शकतात. हा सलग चौथा दिवस आहे आपला. तीन दिवस आपण ठाणे सिटीमध्ये ही कारवाई घेतली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
घोडबंदर रोड पातलीपाडा येथील श्रीमा ट्रस्टद्वारा संचालित श्री तारामा यांनी वर्ष दोन हजार मध्ये स्थापन केलेल्या श्रीमा विद्यालयाचे यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या निमित्ताने वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. शनिवार एकोणतीस जून रोजी आंतरशालेय योग स्पर्धा संपन्न झाली. ठाण्यातील शाळांमधील मुलांकरता या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सकाळी साडेआठ ते दुपारी एक या वेळेत घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये तीनशे विद्यार्थी योग स्पर्धेमध्ये सहभागी झाले. स्पर्धेत विविध योगासनांच्या प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करण्यात आलं.
यावर्षी अडीचशे मुलांनी या ठिकाणी योग स्पर्धेत भाग घेतलेला आहे. थेट कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई, पनवेल या ठिकाणच्या शाळा या योग स्पर्धेत भाग घेत असतात. ज्युनियर ग्रुप आणि सिनियर ग्रुप अशा प्रकारचे दोन भाग करून विविध क्षेत्रातले मान्यवर जजेस नेमून विद्यार्थ्यांच्या स्पर्धांचं मूल्यमापन केलं जातं आणि त्यांना भरघोस बक्षिसं, ट्रॉफीज देण्यात येतात. विशेष म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये पतंजली यांनी जी योग साधना निर्माण केलेली आहे त्यामुळे लहान मुलांच्या मनात ती बिंबवली तर sound mind in sound body अशा प्रकारची आरोग्य पद्धती विद्यार्थ्यांना ठाऊक होईल, ते अभ्यासाभिमुख होतील, भारतीय संस्कृती त्यांच्या हृदयात रुजेल, त्यांची अभ्यासाची प्रवृत्ती वर्धिष्णू होईल. या हेतून या योग स्पर्धा आयोजित केल्या जातात.
ये साल हमारा ट्वेंटी फिफ्थ ईयर है, सिल्वर सिल्वर जुबली ईयर है. हमने दो हज़ार में स्कूल स्टार्ट किया था. हमारे पास योगा तो बहुत सालों से चल रहा है. वैसे आश्रम से हम कनेक्टेड है, तो हमें पहले से बचपन से योगा सिखाया गया है, वही हम स्कूल में बच्चों को सिखाते हैं. हमें हमने एक रेगुलर पीरियड रखा है जिसपे बच्चों को हर हफ्ते में हर क्लास को सेकेंड थर्ड स्टैंडर्ड से लेके हमारा योगा चलता है. तो कंपलसरी सब बच्चों को योगा करना ही है और हमारे बच्चे बहुत सारे जगह पे डिस्प्ले करते हैं. रिपब्लिक डे पे खास करके दो सौ या तीन सौ बच्चे एक साथ में हमारे ग्राउंड में योगा परफॉर्मेंस करते हैं. ये योगा कंपटीशन हम इसलिए हमने चालू किया कि योग का योगा का हमें सभी बच्चों को जानकारी देना है, सभी जगह पे जानकारी देना है. बहुत सारे बच्चे करते हैं लेकिन उनको एक स्टेज नहीं मिलता है परफॉर्मेंस करने के लिए, इसलिए हमने ये योगा कंपटीशन स्टार्ट किया. और जब से हमने स्टार्ट किया है बीस पच्चीस के ऊपर स्कूल्स आते हैं और एक ढाई सौ से तीन सौ बच्चे बीच में पार्टिसिपेट करते ही है. और सभी स्कूल से हमें यही फीडबैक मिला है कि बहुत अच्छा लगा बच्चों को भी, हमारे टीचर्स जो आते हैं, और हमको भी अच्छा लगा कि हमारे बच्चे परफॉर्म करते हैं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.